एकीकडे लोकसभेचा बिगुल वाजला आणि त्याआधी दुसरीकडे भाजपाने आपल्या दुसऱ्या यादीत maharashtraतील वीस जागी आपल्या उमेदवारांची घोषणा केली. असं असलं तरी आता उर्वरित अठ्ठावीस जागांमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट आणि Shivsena शिंदे गटाला काही जागा देण्यासोबतच महत्त्वाच्या आणि खास करून ज्या लोकसभा मतदारसंघात भाजपच्या विधानसभा सदस्यांचा म्हणजेच आमदारांचा बोलबाला आहे अशा ठिकाणी ते आपला उमेदवार देण्याचा प्रयत्न करू शकतात. आणि अशा जागांपैकी एक जागा म्हणजे Nashik लोकसभा. नमस्कार, मी शुभम धांडे आणि VishayKa Marathi या आपल्या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. तर मंडळी, Nashik लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सहा विधानसभांमध्ये Nashik पूर्व, Nashik मध्य आणि Nashik पश्चिम मतदारसंघात भाजपचे अनुक्रमे ॲडव्होकेट राहुल ढिकले, प्राध्यापक देवयानी फरांदे आणि सीमा हिरे हे आमदार आहेत. तर देवळाली आणि सिन्नरमध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे अनुक्रमे सरोज आहेर आणि माणिकराव कोकाटे हे आमदार आहेत. तर इगतपुरी त्र्यंबकमध्ये काँग्रेसचे हिरामण खोसकर हे आमदार आहेत. त्यामुळे विद्यमान खासदार म्हणून शिवसेनेचे हेमंत गोडसे हे असले आणि त्यातही मुख्यमंत्र्यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांनी त्यांची एकतर्फी उमेदवारी जाहीर केली असली तरी Nashikच्या मध्यवर्ती विधानसभा मतदारसंघांवर असलेली भाजपची पकड पाहता स्थानिक भाजपकडून या जागेसाठी दावेदारी करण्यात येते. त्यामुळे आता या जागी महायुतीकडून भाजप उमेदवार देते की Shivsena हे पाहावं लागेल. खरं तर Nashik मतदारसंघात बी आर कवडे एकोणीसशे सदुसष्ट ते एकाहत्तर आणि एकाहत्तर ते सत्याहत्तरच्या नंतर म्हणजे जवळजवळ बेचाळीस वर्षानंतर हेमंत गोडसे सलग दुसऱ्यांदा निवडून येणारे खासदार ठरले होते. मात्र आता भाजपने आपली दावेदारी कायम ठेवल्यास मात्र हॅट्रिकच्या उंबरठ्यावर असलेल्या गोडसेंना उमेदवारीसाठी संघर्ष करावा लागेल. आणि तसंही नाशिककर एकदा निवडून दिलेल्या उमेदवाराला क्वचितच पुन्हा दुसरी संधी देते. याचंच उदाहरण म्हणजे आतापर्यंत निवडून आलेले Nashikचे खासदार. पाहूयात कोण आहेत आतापर्यंत निवडून आलेले Nashikचे खासदार. पहिली लोकसभा एकोणीसशे बावन्न गोह देशपांडे काँग्रेस. दुसरी लोकसभा एकोणीसशे सत्तावन्न भाऊराव कृष्णराव गायकवाड अनुसूचित जाती महासंघ. तिसरी लोकसभा एकोणीसशे बासष्ट गोह देशपांडे, पण दरम्यान पोटनिवडणूक झाली आणि त्यामध्ये यशवंतराव चव्हाण हे काँग्रेसचे बिनविरोध म्हणून निवडून आले. त्यानंतर चौथी लोकसभा एकोणीसशे सदुसष्ट बी आर कवडे काँग्रेस आणि सलग ते दुसऱ्यांदा निवडून आले. पाचवी लोकसभा एकोणीसशे एकाहत्तर बी आर कवडे काँग्रेस. सहावी लोकसभा एकोणीसशे सत्याहत्तर व्ही जी हांडे शेकाप. सातवी लोकसभा एकोणीसशे ऐंशी डॉक्टर प्रताप वाघ काँग्रेस. आठवी लोकसभा एकोणीसशे चौऱ्याऐंशी मुरलीधर माने काँग्रेस. नववी लोकसभा एकोणीसशे एकोणनव्वद दौलतराव आहेर भाजपा. दहावी लोकसभा एकोणीसशे एक्क्याण्णव डॉक्टर वसंतराव पवार काँग्रेस. अकरावी लोकसभा एकोणीसशे शहाण्णव राजाराम गोडसे Shivsena. बारावी लोकसभा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव माधवराव पाटील काँग्रेस. तेरावी लोकसभा एकोणावीसशे नव्याण्णव उत्तमराव ढिकले Shivsena.
चौदावी लोकसभा दोन हजार चार देविदास पिंगळे राष्ट्रवादी, पंधरावी लोकसभा दोन हजार नऊ समीर भुजबळ राष्ट्रवादी, सोळावी लोकसभा दोन हजार चौदा हेमंत गोडसे Shivsena आणि सतरावी लोकसभा दोन हजार एकोणवीस हेमंत गोडसे Shivsena. त्यामुळे आता maharashtraच्या पाचव्या टप्प्यात म्हणजेच वीस मे रोजी होणाऱ्या मतदानात अठराव्या Nashik लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात गोडसे उमेदवारी म्हणून हॅट्रिक करतात की नाशिककर आपला नवा खासदार निवडतात हे चार जूनच्या निकालात कळेलच. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.